न्यूज बघताय, मी गुरुप्रसाद जाधव आणि सुरुवातीला जपानमधनं एक मोठी बातमी. जगात कोरोनासारख्या महामारीनं धुमाकूळ घातला, ज्यामध्ये लाखो लोकांना आपला प्राण गमवावा लागला. कोरोनाचं संकट कमी होत असतानाच आता पुन्हा एकदा जगाच्या चिंता वाढल्या आहेत, कारण जपानमध्ये एक असा जीवाणू आढळला आहे जो मांस खातो. स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉ शॉक सिंड्रोम असं या प्राणघातक आणि दुर्मिळ आजाराचं नाव आहे. तो जपानमध्ये वेगानं पसरतोय. देशाची राजधानी टोकियोमध्ये याचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. जपानमधनं ही चिंता वाढवणारी अशी बातमी आहे. bacteria ची लागण होताच अठ्ठेचाळीस तासांमध्ये रुग्णाचा मृत्यू ओढवू शकतोय अशा स्वरूपाची माहिती समोर येते. जपानमध्ये आतापर्यंत नऊशे सत्याहत्तर रुग्णांना या आजाराची लागण झाल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळे अर्थातच जगाची चिंता वाढलेली आहे. जपानमध्ये मानवी मांस खाणाऱ्या या bacteria चा वेगानं फैलाव होतोय. तर लागण झाल्यानंतर कोणती लक्षणं दिसतात हे आपण बघूयात. bacteria रुग्णाच्या शरीरावरचं मांस खाऊ लागतो आणि त्यामुळे ही चिंता आता वाढल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. स्ट्रेप्टोकोकल टॉक्सिक शॉक सिंड्रोम असं या आजाराचं नाव आहे. लागण झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांमध्ये रुग्णाचा मृत्यू होऊ शकतो. जपानमध्ये आतापर्यंत नऊशे सत्याहत्तर रुग्ण आढळल्याची माहिती समोर आली आहे. लहान मुलं आणि वृद्धांना याचा सर्वाधिक धोका आहे आणि त्यामुळे आता या bacteria मुळे चिंता वाढलेली आहे. आणि याच बातमीविषयी आपण अधिक बोलूया. जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी सध्या सोबत आहेत. जितेंद्र, जपानमधनं पूर्ण जगाची चिंता वाढवणारी बातमी आहे, कारण कोरोनामुळे काय झालं होतं हे सगळ्या जगाने अनुभवलेलं आहे आणि त्यात आता जपानमधनं ही नवी माहिती समोर येते.
गुरु, कोरोनाच्या महामारीनंतर जग आता सावरलंय, मात्र आता जपानमध्ये आलेल्या स्ट्रेप्टोकोकस ग्रुप ए bacteria याच्यामुळे आता मोठी महामारी पसरण्याचा धोका संभवतोय. कारण जपानमध्ये तरी सध्या या रोगाचा जो आहे तो आउटब्रेक झालेला आहे आणि हे स्ट्रेप्टोकोकस ग्रुप एचे जे bacteria आहेत हे शरीरात गेल्यावर ते टॉक्झिक सोडतात आणि त्याच्यामुळे शरीरातील ऊतक आणि पेशी या नष्ट व्हायला लागतात आणि त्याचा परिणामी जे ऑर्गन फेल्युअर्सवर होतो आणि त्यानंतर अठ्ठेचाळीस तासात माणसाचा मृत्यू होण्याची शक्यता आहे. तसे झालेले आहेत. नऊशे सत्याहत्तरवर जी केसेस आहेत त्याची नोंद आता जपानमध्ये झालेली आहेत. भारतामध्ये सध्या याचा प्रसार झालेला नाही, मात्र युरोपातील काही देशांमध्ये याचा प्रचार झाल्याची माहिती मिळते. महत्त्वाचं म्हणजे कोरोनानंतर जे आपण काही पाळत होतो, त्रिसूत्री जी पाळत होतो, स्वच्छता ठेवायची, हात स्वच्छ ठेवायचे, अंतर राखायचं, हे देखील आता आपण या पाळत नाही आहे, गर्दीमध्ये जातोय आणि तेच नियम जे आहेत ते या रोगापासून दूर ठेवण्यासाठी प्राथमिक जे नियम आहेत तेच नियम पाळायचं असं आवाहन डॉक्टरांनी केलेलं आहे किंवा तज्ज्ञांनी केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे हा जो bacteria आहे हा जो पसरतो तो जो क्लोज कॉन्टॅक्ट्स असतात आणि जे फ्युम्स निघतात, आपण जेव्हा बोलतो, आपण शिंकतो किंवा थुंकतो, त्याच्यातून जे काही फ्युम्स निघतात त्याच्या माध्यमातून हे bacteria एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जातात. त्यामुळे याची देखील आता काळजी घेणे तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जे कोरोनाच्या काळामध्ये आपल्याला करण्यात आलेलं वॅक्सिनेशन्स होतं, मग त्यात बालकांचं असो, वृद्धांचं असो किंवा प्रौढांचं असो, ते वॅक्सिनेशनकडे आता दुर्लक्ष झालेलं आहे. ते वॅक्सिनेशन देखील करणं आता तेवढंच महत्त्वाचं असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. भारतात अजून याचा शिरकाव झालेला नाही, मात्र तो कधीही होऊ शकतो. सध्या जे झालेलं आहे याच्या अधूनमधून केसेस येत असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे, तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे. मात्र या प्रकारचा जो आउटब्रेक कधीही झालेला नाही, तो आउटब्रेक आता झालेला आहे. त्यामुळे कोरोनासारखा एपिडेमिक स्थिती निर्माण होऊ शकते की काय अशीही शक्यता आता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेणं हेच महत्त्वाचं ठरतंय. गुरु.
बरोबर आहे जितेंद्र, काळजी वाढवणारी अशी बातमी जी japanमधनं येते. japanमध्ये मानवी मांस खाणाऱ्या bacteriaचा फैलाव वेगानं होतो आहे. आतापर्यंत नऊशे सत्याहत्तर केसेस याच्या समोर आलेल्या आहेत आणि bacteriaची लागण होताच अठ्ठेचाळीस तासांमध्ये सुद्धा रुग्णाचा मृत्यू ओढवू शकतो अशा स्वरूपाची माहिती सुद्धा समोर येते. आणि याविषयी आपण अधिक बोलूया. थेट आफ्रिकेमधनं डॉक्टर महेश बेडेकर हे सध्या आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, pudhari Newsमध्ये तुमचं स्वागत आहे. डॉक्टर, आता कोरोनानंतर अशी परिस्थिती आहे की कुठलाही एखादा नवा आजार आला की त्याबद्दल एक स्वाभाविक भीती ही जनसामान्यांच्या मनामध्ये असते. आता japanमधनं ही बातमी येते आहे, एका bacteriaबद्दल बोललं जात आहे. आपण तर थोडं सविस्तर सांगाल की हा bacteria नेमका आहे काय? मांस खाणारा bacteria असं ज्याला म्हटलं जात आहे, तो bacteria नेमकं करतो काय, ज्यामुळे अवघ्या म्हणजे अठ्ठेचाळीस तासात दोन दिवसामध्ये सुद्धा माणसाचा मृत्यू होऊ शकतो, अशा स्वरूपाची सगळी माहिती आहे. डॉक्टर.
बरं, प पहिली गोष्ट मला नक नक्की सांगायला आवडेल की पहिलं पॅनिक व्हायची आता अजिबात गरज नाही आहे, कारण स्ट्रेप्टोकोकल bacteria हा काय नवीन bacteria नाही आहे, कारण कोविड bacteria नवीन होता, कोरोना bacteria आपल्याला माहीत नव्हता.
हम्म
स्ट्रेप्टोकोकल ए bacteria हा इन्फेक्शन्समुळे आम्ही भारतामध्ये बघतो, तो युज्युअली हॉस्पिटल अक्वायर्ड इन्फेक्शन्समध्ये असतो. आत्ता japanमध्ये ते चाललंय ते खूप प्रिलिमिनरी माहिती आहे.
हम्म
आणि ह्या bacteriaमुळे सॉ टॉक्सिक शॉक सिंड्रोम होतो. म्हणजे काय होतं, ज्यावेळेला इन्फेक्शन, कुठलंही इन्फेक्शन शरीराला झालं की ते शरीरातल्या पेशींना इंजुरी करतं आणि तिथून टॉक्सिन्स निर्माण होतात.
ह्याच्यात एकच प्रॉब्लेम असा दिसतोय की झपाट्याने रुग्णाची डिटोरिएशन लवकर होतो, म्हणजे एकदम तो नॉ-, नॉर्मल रुग्ण आता असतो आणि अठ्ठेचाळीस तासात त्याचा मृत्यू होऊ शकतो, अशी प्रिलिमिनरी माहिती आहे.
हम्म.
म्हणून आत्ता, आत्ताच्या घडीला अजिबात घाबरून जायची गरज नाही. मला एवढं नक्की सांगायला आवडेल की साधे नियम जे स्वच्छतेचे आहेत, साधे नियम की हात वारंवार धुणे, मास्क घालणं, पब्लिक प्लेसेसमध्ये जाऊ नका असं वगैरे अजिबात नाहीये, पण स्वच्छतेचे साधे नियम जे आपल्याला लहानपणापासून शिकवले गेलेले आहेत ते आपण ह्याच्या पुढे पाळलेच गेले पाहिजेत.
हम्म.
मग आउटब्रेक्स येतील जातील, पण स्वच्छतेचे नियम जर का आपण पाळले तर याच्यात अजिबात घाबरून जायची गरज नाही. आत्ताच्या घटकीला हे प्रिलिमिनरी रिपोर्ट्स आहेत आणि मला नक्की खात्री आहे की याच्यावर आपल्याला, आपण कोविडला आपण सामोरं गेलोय, तसा आउटब्रेक झालाय वगैरे आत्ता डब्ल्यू एच ओ म्हणजे जागतिक आरोग्य संस्थेने अजून कुठलाही अलार्म दिलेला नाहीये.
हम्म. हम्म.
आपल्याला काळजी नक्की घ्यायला लागणार आहे. japanमध्ये सुद्धा कुठला अजून काही लॉकडाऊन वगैरे झालेला नाहीये. काही केसेस नक्की आढळल्या आहेत आणि डिटोरिएशन ते फार झपाट्याने होत आहे असे रिपोर्ट्स आहेत, पण ह्याच्यावर कंट्रोल होईल, कारण हा स्ट्रेप्टोकोकस व्हायरस नवीन नाहीये.
हम्म.
ह्याच्यात चांगली गोष्ट अशी आहे की हा व्हायरस आपल्याला माहिती आहे, कोविड माहीत नव्हता ना, म्हणून सगळंच नवीन होतं.
हम्म.
अजून व्हॅक्सिन याच्या विरोधात आलाय का नाही, पण अँटीबायोटिक स्ट्रॉंग आहेत आपल्याकडे, म्हणजे त्याला त्याच्या विरोधात ज्या गोष्टी आपल्याकडे असायला पाहिजे होत्या त्या आहेत.
बरोबर. हम्म.
अँटीबायोटिक्सनी या कंट्रोल येऊ शकतो, लवकर डायग्नोज झालं तर नक्की. पण स्वच्छतेचे नियम सारखे सारखे मी सांगेन, हे बेसिक नियम आपण पाळा, आपल्याला कसली घाबरायची गरज नाही.
हम्म. डॉक्टर, याच अनुषंगाने एक प्रश्न आहे की जेव्हा कोणत्याही इतर देशामध्ये अशा पद्धतीनं एखाद्या संसर्गाचा आजार पसरत असतो तेव्हा भीती असते की स्वाभाविकपणे हा जर का व्हायरस किंवा हा जर का bacteria आपल्या देशामध्ये आला तर त्यांना किती फटका होऊ शकतो.
हम्म. हम्म. हम्म.
भारताचा आपण विचार केला, इथलं वातावरण असेल, इथली लोकसंख्या असेल, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती जर का या bacteriaचा शिरकाव भारतामध्ये झाला, या आजाराचा शिरकाव भारतामध्ये झाला तर साधारणपणे काय आव्हानं दिसू असू शकतात?
हम्म. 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 नाही, कसं आहे, हा, हा bacteriaचा शिरकाव म्हणजे हा कोविड सारखा शिरकाव होणार नाहीये, कारण हा bacteria भारतात आहे.
हम्म. हम्म.
स्ट्रेप्टोकोकस नावाचा bacteria हा नवीन ना-, जुना नाहीये, हा आपल्याला माहिती असलेला bacteria आहे.
हम्म.
त्याचं डिटोरिएशन लवकर होत आहे, म्हणजे त्याचं सिम्टमॅटॉलॉजी आहे ना की बाबा इन्फेक्शन झालं की लगेच कोणी काही जात नाही ना, म्हणजे त्या प्रोसेस जी काय आत्ता जे रिपोर्ट मी वाचला त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये तो रुग्णाचा मृत्यू होतो.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
हे जे लवकर डिटोरिएशन हे थोडंसं जरा काळजीसारखं वाटतं, पण हा bacteria नवीन नाहीये. म्हणजे स्ट्रेप्टोकोकस bacteria हा अतिशय जुना bacteria आहे.
हम्म.
त्याच्या विरोधात अगदी जुनं पेनिसिलिन हे जे औषध आत्ता आपल्याकडे मिळत नाही, कारण ते आता आउटडेट झालं, ते अतिशय चांगलं रामबाण उपाय त्याच्यावर आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म.
म्हणजे त्याच्यासाठी घाबरण्यासारखी गरज नाही. आणि शिरकाव होईल की नाही, कारण इन्फेक्शन हे कुठूनही होऊ शकतं ना, म्हणजे आणि हे कोविडसारखं इन्फेक्शन नसणार आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे हे इन्फेक्शन आत्ता bacteria हा भारतात आहे का, जगभरात हा bacteria आहे, भारतामध्ये तो bacteria आहे आणि त्याच्या विरोधात अँटीबायोटिक्स आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हम्म.
फक्त त्याचं डायग्नोसिस लवकर झालं पाहिजे. म्हणजे हे जे महत्वाची गोष्ट आहे की जर का रुग्णाला असं वाटलं की बाबा काही इन्फेक्शन झालं आहे किंवा बाकीच्या काही सिम्पटम्स वाटले तर नक्की त्यांनी लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं, अंगावर न काढता लवकर डॉक्टरांचा सल्ला, घाबरून न जाता लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
हम्म.
म्हणून हा शिरकाव होईल असं मला वाटत नाही, कारण तो हा जो bacteria आपण आज आपण डिस्कस करतोय तो भारतात आधीपासून आहे, तो काही नवीन नाहीये.
हम्म.
बरोबर आहे डॉक्टर. त्यामुळे डॉक्टर महेश बेडेकर सांगतात त्याप्रमाणे आता घाबरून जाण्याची किंवा पॅनिक होण्याची काही आवश्यकता नाही आहे, मात्र थोडीशी काळजी घेण्याची आवश्यकता ही निश्चितच असणार आहे. धन्यवाद डॉक्टर या सगळ्या संवादासाठी.